मित्रांनो नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं का तुम्हाला मका किती दिवसात झाली. त्याच्यानंतर मला कमेंट्स आल्या का भाऊ आपण कोणतं बी वापरलं आहे, कोणती व्हरायटी लावली. तर ही इको 91ची व्हरायटी आहे. आणि आता हिची उंची जी आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं का याची उंची 12 ते 13 फूट झाली आहे. आता उंची तर झाली आहे आणि खालचं जे आहे त्याचं जर बुड बघितलं तुम्ही ते पण चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. आणि पाणी जे आहे, पाणी आम्ही कंटिन्यू त्याला पाणी द्यायचं काम चालू आहे आता. म्हणजे मका ही वाळलेली ठेवत नाही. आणि ज्या बिट्या आहेत त्या बिट्या 2-3 ज्या बिट्या लागल्या होत्या त्या पण चांगल्या फुगायला लागलेल्या आहे. आता मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं का ज्या जास्त बिट्या लागलेल्या आहे त्या काही तयार नाही होती, त्यातल्या 2-3 बिट्या या तयार होत्या. आत्ता म्हणजे आजच मकाला पाणी दिलेलं तुम्हाला दिसत असेल, कारण मी आज गावाला आलो आणि वडील ते पाणी देत होते. तर जर आता ते जे बिट्या बघितल्या मागच्या व्हिडिओमध्ये आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये बदल दिसेल तुम्हाला. आता बिट्या या फुगायला लागल्या, मागच्या व्हिडिओमध्ये एवढ्या बिट्या फुगे दिसत नव्हत्या. म्हणजे जे सारखं पाणी देतोय ना त्या पाण्यामुळं आपण याच्या अगोदर जे खत वगैरे जे दिलं होतं ते त्याला चांगलं लागू झालेलं आहे. त्याच्यामुळं बिट्यांचा जो फुगवा आहे तो जास्त व्हायला लागला आहे. आता पुढच्या वेळेस आम्ही व्हिडिओ बनवू त्यावेळेस तुम्हाला दाखवून पण देऊ की किती बिटी म्हणजे हाईट किती झाली आणि साधारण किती वजन भरेल त्या बिटीचं हे दाखवून देऊ. आणि जसं तुम्हाला मी बोललो होतो की बुड पाण्याचं ते बुड पण जाड झालेलं आहे. म्हणजे एखादं असं समजायचं का आपण जी काळजी घेतली मकाची पहिल्यापासून त्याप्रमाणे बिटी मका ही तयार होत चालली आहे.
पप्पा.